उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
हो.
राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा.
हा अण्णा. शिबिराचा शांत रे.
बोल, झाला का तुझं? चला, समोर बघा.
बोला.
आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंतीनिमित्त धुळे शहर पूर्व मंडळातर्फे रक्तदान शिबिर घेण्यात आले. आज राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची आज 300वी पुण्यतिथी असल्यामुळे सर्व भक्तांनी आपल्या रक्तदान एकदम करावे केलेले आहे. सर्वांचा आम्ही पूर्व मंडळाच्या वतीने आभार व्यक्त करतो.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.